शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोठं यूट्यूब चॅनल मी युवा उद्योजक. या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, मी आलो सध्याला सांगोला, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा आणि सगळ्यात टॉपचा बाजार या ठिकाणी भरवला जातो. तर या बाजारामध्ये म्हशीच्या किमती किंवा म्हशीचा व्यवहार कशा पद्धतीने चालतो, म्हशीची लाईव्ह अपडेट, बाजाराची लाईव्ह अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसल्याही प्रकारचा स्किप न करता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो पाहू शकता. मामा नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठून आले का? गाव कुठलं आहे?
हे मोडलिंब.
मोडलिंब.
हा.
काय सांगता किंमत?
हे जे सांगतोय 65,000.
किती वेळा खाली खाली झालेले आहे?
दोन पहिलं खाली झालं, आता गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
हे 9 महिन्याची गाभण आहे.
बर, दातावर कसे आहे?
दाताला जुळले.
जुळलेले का? पहिल्या वेताला किती दिले दूध?
पहिले हाताला 2 लिटरला 7 लिटर दिले.
7, 2 लिटर?
हा, 7 लिटर दोन टायमाला.
दोन टायमाला 7 लिटर, दोन टायमाला 7 लिटर दिलेले मित्रांनो. आता सध्याला किंमत काय सांगताय?
65,000.
65,000. काय कमी जास्त व्यवहारामध्ये
होईल की काय तर.
कितीपर्यंत?
50-52ला देऊ.
बर मित्रांनो, 7 लिटर पहिल्या पहिल्या वेताला 7 लिटर दोन टायमाला दिलेले आहे. तर याची किंमत काय व्हायला पाहिजे नक्कीच कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. मामा धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो बघा कशा याची किंमत पाहूया. दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठून आले बाजारला?
बटाण आले म्हैस.
हा, मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा तालुका. बटाण.
बर, काय म्हणतो बाजार?
बाजार चांगला आहे की.
चांगला आहे. काय कमी जास्त म्हणजे घसरलाय बाजार, घसरलाय का?
नाही नाही, चांगल्याला चांगला आहे, घसरलेला घसरला.
हाय असंच आहे. बर, मग काय क्वालिटी बघून काय सांगते किंमत?
1 लाख.
1 लाख रुपये.
हा.
दातावर कसे आहे?
जुळले.
किती किती महिने, किती खाली झालेले आहे?
आता चौथ्यांदा आहे.
आता खाली होणार आहे.
हा.
किती महिन्याचे गाभण आहे?
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वेताचे.
हा.
1 लाख रुपये सांगताय. काय व्यवहारात कमी जास्त होईल?
होईल की. हा.
कितीपर्यंत सोडायची इच्छा आहे?
एक होईल, व्यवहाराला बसल्यावर एक 10 एक हजाराला बघू कमी जास्त.
बर बर.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल मळगे.
बर.
मंगळवेढा बटाण.
बर.
9960 24 8757.
बर. बर. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, लाख रुपये किंमत सांगितलेली आहे याची. काय प्रतिक्रिया, तर याची किंमत काय झाली पाहिजे? मित्रांनो पाहू शकता या म्हशीची आपण किंमत या ठिकाणी जाणून घेऊया.
तर अतिशय चांगल्या क्वालिटीची. ताई नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठले?
मायणी.
कशा बाजाराचं?
बाजार आज नरमलाय तसा.
हां, सध्याला काय किमतीमध्ये काय कमी जास्त झालेलं काय बाजारामध्ये?
नाही अजून.
बरं, काय सांगता किंमत त्याची?
हे जे सांगितली होती 60.
60,000ला. आता विकले का विकायचे अजून?
विकल्या.
कितीला?
55,000ला विकल्या. 10 लिटर दूध आहे.
हां हां दातावर कसे?
दुसरे येताचे.
दुसऱ्या वेताची.
हो.
10 लिटर म्हणजे 5-5 लिटर दूध देते.
हो.
दिवसाला 10 लिटर.
हो.
55,000 रुपयाला मित्रांनो सौदा झालेला आहे, तिथं पाहू शकता.
हो.
तर
सर गाव सर.
तुमची काय प्रतिक्रिया नक्कीच कमेंट करून नक्कीच काय कळवा मित्रांनो. आणि चॅनल नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो पाहू शकता कशा कशा क्वालिटीची म्हैस आहे, याची किंमत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
सांगोला बाजार आहे.
बाजार कुठून आले? सांगोल्यातून?
इथले सांगोल्यातलीच आहे.
सांगोल प्रॉपर?
प्रॉपर सांगोलच आहे.
बर, कसं काय काय म्हणतो बाजाराचा?
हा.
काय म्हणतो बाजार?
बाजार हा व्यवस्थित आहे, चांगला आहे.
काय सांगितलं किंमत त्याची?
1,10,000.
1,10,000 रुपये. तर व्यवहारात काय कमी जास्त?
कमी जास्त होईल की.
कितव्यांदा खाली होईल?
90 पर्यंत देतो.
कितव्यांदा खाली व्हायला?
दुसरी वेळा आहे.
दुसऱ्यांदा म्हणजे पहिल्या वेळा किती दिले दूध तिनं?
पहिल्या होता 4-4 लिटर दिले.
4-4 लिटर म्हणजे दिवसाला 8 लिटर.
लिटर दोन टायमाचं.
बर मित्रांनो, 4-4 लिटर पहिल्या पहिल्या असताना ना, म्हणजे दिवसाला 8 लिटर आणि दूध पिळालं. 1,10,000 रुपये याची किंमत सांगतात आहे. मित्रांनो कमेंट करून नक्कीच कळवा याची किंमत काय झाली पाहिजे आणि तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट करून कळवा. दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आदिनाथ शिवाजी नरोटे.
बर.
मोबाईल नंबर 9156898911.
धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता म्हशीची किंमत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
मंगळवेढा.
मंगळवेढा. नाव काय?
निखिल यादव.
कसं आहे बाजाराचं?
बराई.
बरं आहे. काय सांगितली किंमत?
70,000.
70,000. दातावर कसे?
जुळले.
जुळलेले. दुधावर कसे?
9 लिटर दूध. दोन टायमाला.
9 लिटर दोन टायमाला. मित्रांनो पाहू शकता 70,000 किंमत त्यांनी सांगितलं, 9 लिटर दोन टायमाला आणि दातावर जुळलेले आहे. तर दादा तुझं नाव आणि मोबाईल नंबर?
निखिल यादव, 86 0 55 222 98.
बर, हां, बर, 98.
हां.
व्यवहारात बसल्यावर काय कमी जास्त?
व्यवहाराला बसल्यावर होईल की. कमी जास्त करू, 60 पर्यंत करू.
कितीपर्यंत? 60पर्यंत. मित्रांनो पाहू शकता.
कुठलं असेल ते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
पिलीवर आलो.
गाव कुठला?
पिलीव.
पिलिव, तालुका जिल्हा?
माळशिरस.
माळशिरस. कसा बाजार आजचा?
आजचा बाजार चांगला आहे.
काय सांगितलं किंमत त्याची?
60,000 रुपये.
60,000 रुपये. दातावर कसे?
हा.
दातावर कसे?
साय ते.
किती वंदा खाली वाली?
इकड जाते हा.
किती वंदा खाली वाली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. पहिल्या वेळेला किती दूध दिले?
तीन साडेतीन, तीन साडेतीन.
साडेतीन, साडेतीन, म्हणजे 6-7 लिटर दिवसाला.
हा. हा.
मित्रांनो, याची किंमत. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बंडू शेंडगे.
बर.
पिलीव.
बर, मोबाईल नंबर?
98 98 34 20 29 20.
बर. मित्रांनो, शेतकरी व्यापारी आहे?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे ना? अशी काय अजून विकायची आहे का?
हा.
विकायची अशी म्हैस आहे का तुमच्याकडे अजून?
नाही, एवढीच आहे.
चला ठीक आहे. मित्रांनो, पाहू शकता 60,000 रुपयाला त्यांनी सांगितलेलं आहे, 7 लिटर. मित्रांनो, पाहू शकता म्हशीची आपण किंमत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
कहाँ से हो?
बीजापुर, कर्नाटका.
विजापुर, कर्नाटका.
हाँ.
कैसा बाजार का?
अच्छा है भाई सांगोला.
अच्छा है ना?
हाँ, अच्छा.
कितना बताया प्राइस इसका?
1,10,000.
1,10,000.
हाँ.
दांत पे कैसा है?
दांत पे आठ लगाए, दांत पूरा.
दांत पे लगा है पूरा.
हाँ.
दूध कितने देते हो Per day?
12 लीटर. हाँ, पर डे.
मतलब वन टाइम 6 लीटर?
हाँ, 6 लीटर.
प्राइस कितना है बताया?
1,10,000.
1,10,000.
हाँ.
कस्टमर आए थे कोई?
आए था ना.
कितने में मांगा है?
90 है.
हाँ, कितना दिन हो गया खाली हो इसका?
ये 4 से 5 दिन हुआ.
4 से 5 दिन. क्या है पीछे?
हाँ, रेडा है.
रेडा.
हाँ.
तर मित्रांनो, पाहू शकता 1,10,000 रुपयाला त्यांनी सांगितलेला दररोज दिवसाला म्हणजे 6 लिटर प्रमाणे दिवसाला 12 लिटर, 12 लिटर पिळते. 1,10,000 याची किंमत सांगितलेली आहे. तर तुम्हारा नाम और मोबाईल नंबर बताओ.
मेरा नाम वसीम, मेरा मोबाइल नंबर 8861259707.
ठीक आहे, धन्यवाद.